बऱ्याच आमदारांनी त्यांच्या राजकीय जीवनाची कारकीर्द शून्यातून तयार केली. कुणी राजकीय लोकांचा आसरा घेत मोठे झाले, तर कुणी लोकांच्या मनावर छाप पाडत हळूहळू त्यांनी स्वतःचा एक राजकीय वारसा तयार केला. आणि एक वेळा ते मोठे झाल्यावर आमदार सामान्य जनतेला फक्त एक मतदार म्हणून ओळखतात. बाकी विकासाचे काम करायचे झाले तर प्रत्येक ठिकाणी त्यांचे पर्सेंटेज ठरलेले असतात आणि याच पैशाच्या भरोश्यावर ते मोठे होतात. महाराष्ट्रातील बहुतेक आमदारांनी स्वतःच्या प्रॉपर्टी तयार केल्या आणि त्या प्रॉपर्ट्यात कोट्यवधी रुपयात आहेत. पण कधी कधी जनतेला असा प्रश्न पडतो का की नेमक्या आमदारांच्या प्रॉपर्ट्यात वाढतात कशामुळे, यांच्या प्रॉपर्टी एवढ्या करोडोमध्ये जातात कसे? कधीच कोणी प्रश्न विचारत नाही. फक्त एवढं होतं की लोक त्यांना दरवेळा भरघोस मतांनी निवडून देत असतात. पण आजपासून आपण एक सिरीज चालू करतोय की आमदार माझे करोडपती. तर आत्तापर्यंत भरपूर आमदार कोट्यवधी झाले, ते नेमके निवडून आल्यानंतर कशा पद्धतीने त्यांच्या प्रॉपर्टींमध्ये वाढ होणार आहेत, तर ही संपूर्ण मालिका आपण उद्यापासून बघणार आहोत. धन्यवाद.